नमस्कार, स्वागत आहे आपलं News तेवीस Express या न्यूज चॅनलमध्ये. आपण आहोत बीड शहरातील माळीवेस या चौकामध्ये. बीड शहराचं हृदयस्थान असणारा हा माळीवेस चौक आपण पाठीमागे बघू शकतो. अवघ्या दोन दिवसावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा अ, या ठि अ, पूर्ण भारतामध्ये साजरा होणार आहे. बीड शहरामध्ये याच माळीवेस चौकाच्या काही अंतरावरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अ, पुतळा आहे आणि पूर्ण जिल्ह्यातून भीम अनुयायी याच मार्गानं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडं अभिवादनासाठी जात असतात. आपण बघू शकतो की या चौकामध्ये फुल ट्रॅफिक आप अ, तुम्हाला बघायला मिळत आहे. या अ, इथं ट्रॅफिक होत असताना सुद्धा दोन दोन तास ट्रॅफिक, एकदा ट्रॅफिक सुरू झालं की दोन दोन घंटे या ठिकाणचं ट्रॅफिक हलत नाही आणि याला प्रमुख कारण आहे ते वाहतूक शाखा. कारण या बीडची वाहतूक शाखा ज्या ठिकाणी ट्रॅफिक जमा होतं अशा ठिकाणी त्यांचा एकही पोलीस कर्मचारी या ठिकाणी कर्म अ, कर्तव्यावरती ड्युटीला लावत नाही आहे. या चौकामध्ये बारा महिने ट्रॅफिक असतं, कारण हा पूर्ण वा वाहतुकीचा रोड आहे. परंतु बारा महिने या ठिकाणच्या वाहतुकीची समस्या असूनसुद्धा बीडची वाहतूक शाखा किंवा पोलीस प्रशासन या ठिकाणी साधा एक पोलीस कर्मचारीसुद्धा ड्युटीला ड्युटीवरती लावत नाही आहे. आपण बघतो की बीडमध्ये इतर ठिकाणचे जे चौक आहेत या चौकामध्ये मात्र एका ठिकाणी चार चार पोलीस आपल्या कर्तव्यावरती हजर असतात आणि नागरिक चार चार पोलीस बघून नागरिकांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी पोलिसांना पैसे खायला मिळतात किंवा पावती फाडायला मिळते अशा ठिकाणी वाहतूक शाखेचे पोलीस किंवा कर्मचारी आपल्याला बघायला मिळत आहे. पण आपण बघू शकतो की माळवे चौकामधलं हे जे ट्रॅफिक आहे हे ट्रॅफिक या ठिकाणी पोलीस कर्मचारी लावणं हे अतिशय गरजेचं आहे. मात्र पोलीस कर्मचारी या ठिकाणी एवढं ट्रॅफिक असूनसुद्धा या ठिकाणी पोलीस कर्मचारी लावत नाही. या अशा प्रकाराला आपण नेमकं म्हणायचं काय? न्यूज तेवीस तेवीस एक्स एक्सप्रेससाठी मी महादेव सावळे. धन्यवाद.